नमस्कार सर्वांना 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 नमस्कार. ठीक आहे, चलो ओके, ठीक आहे ठीक आहे, चला ओके. आले तुम्हाला पैसे? ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चलो. फॉर्म अप्रूव्हल झाले ना, पैसे आले, सरकारी कॉल सुद्धा आलेला आहे सरकारकडून. त्या ठिकाणी जे काही कर्मचारी सरकारचे आहेत, क्लास वनचे असतील, क्लास टू चे असतील, क्लास थ्रीचे असतील, त्यांच्या त्यांच्याकडून सुद्धा तुम्हाला कॉल येत आहेत. ओके, चला, त्यामुळे सर्वाधिक चेक करून घ्या पटकन दिवशी. चला कमेंट घेतो मी तुमच्या. सर मला मिळाले तीन हजार रुपये आज अडीच वाजता, डिस्ट्रिक्ट बुलढाणा. ओके ओके, चला मोताला, बुलढाण्यामध्ये मोताला ठिकाणी आले. ओके चला, welcome Nishar Sheth. चला भीमराज चालू होईल सर तुम्ही. ओके चला चला. Post card, Sunil post card काय म्हणताय? पोस्टाचं अकाउंट म्हणताय का तुम्ही? ऍक्टिव्ह कव्हर माझं तर दुसरं काय पर्याय नाही. काय सुनील काय म्हणताय? खातं बंद झालंय का तुमचं? काळजी करू नका, खातं बंद झालं असेल ना त्या बँकेमध्ये जा, खातं चालू करून देतात ना. बघा तुमचं अकाउंट जर बंद झालं असेल बँकेमध्ये, समजा तुम्ही युजच नाही केलं तीन वर्षे, चार वर्षे, पाच वर्षे, आणि ते तुमचं आधार सीडिंग होतं अगोदरचं खातं, ठीक आहे, बँकेमध्ये जा, त्यांना एक फॉर्म भरून द्या, तुमचं खातं अगोदर चालू होऊन जातं, काही प्रॉब्लेम नाही तिथं. ठीक आहे. आणि त्या अकाउंटला जर आधार सीडिंग असेल तर आधार सीडिंग राहतं, ते तुमचे पैसे त्या अकाउंटवर येऊन जातील. एखाद्या बघा तुम्ही आता कमेंट केली आहे की माझं खातं बंद झालंय, तुमचं खातं बंद झालंय ना बाबांनो, दोन वर्ष असू द्या, तीन वर्ष असू द्या, बँकेमध्ये जा, त्यांना भेटा, ते एक फॉर्म भेटतो, तो फॉर्म भरून द्या, तुमचं खातं चालू होऊन जाईल रीतसर, काळजी करू नका, अजिबात काळजी करू नका. ठीक आहे, ओके. आधार लिंक वेगळ्या नंबरला झालाय, चालतं हो द्या, काही प्रॉब्लेम नाही. आधार लिंकला वेगळा नंबर असू द्या किंवा बँक कुठली कुठलाही त्या ठिकाणी काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, चला पैसे यायले, सर्वांना यायले. आता राहिलेले जे पैसे तुमचे आहेत बघा, ज्यांचे पैसे राहिलेत यायचे त्यांना कधी येणार सांगतोय. ठीक आहे. आणि बँक कुठली असली पाहिजे, त्याच बँकेत पैसे यायले बरं का, आधार सीडिंग वालीच बँक पाहिजे, अन्यथा कोणाचं आधार सीडिंग नसेल तर पैसे येत नाहीत. त्यामुळे ताईंनो दादांनो आता पुन्हा पुन्हा सांगतोय, आधार सीडिंग स्टेटस चेक करा, बँकेत जा, आधार सीडिंग करून घ्या. एखादे अजून कमेंट आले असतील, कमेंट आपल्याला खूप आहेत की बँकेवाले खूपच वेळ लावलाय, बँकेवाले होतच नाही म्हणतात, सर्वच डाऊन आहे म्हणतात. काही प्रॉब्लेम असतो बँकेवाला, रोज तुम्ही तुमचं काम करायचं, तुमचं काम काय बाबांनो, आधार सीडिंग झालंच पाहिजे तर तुम्हाला तीन हजार मिळतील. मग तुम्ही ते अधिकारी काय जाऊन त्यांच्याकडे जायचे, दिवसातले तीन टाइम जा, हरकत नाही, परेशान झाले पाहिजे ते, आधार सीडिंग कसं काय करून देत नाही.
<clears throat> चल सर, सीडिंग खातं फॉर्म भरून चुकून बंद केले, आता काय करायचं? भीमराज मोरे, आता काही नाही करायचं. जे बंद केले ना पुन्हा जायचे, पुन्हा फॉर्म भरून द्यायचा आहे. तुमच्याकडून ड्यू घेते ते बँकेवाले, तो द्यायचा आहे. फॉर्म असेल तो भरून द्यायचा आहे, तुमचं अकाउंट परत चालू करता येतं. एखादा अकाउंट तुम्ही बंद केला असेल तर चालू करता येतं. ओके, चालू आहे ते बंद करता येतं, काही प्रॉब्लेम नाही. जा बँकेवाल्याला भेटा एकदा जाऊन, ज्या बँकेत आहे त्या बँकेला भेटा, पटकन दिवशी जाऊन भेटा. आज नाही, आज सुट्टी आहे, आता रात्री नसते सुरू, सकाळी दहाच्या साडे दहा नंतर भेटून घ्या. ओके, आले अमोल जाधव आले ना रे? हो आले आले. अरे सतीश कुंभार, तुम्ही आता कमेंट करताय मला की सर फोर व्हीलर गाडी आहे मग फॉर्म भरला तर चालेल का? आतापर्यंत तुम्ही का बरं फॉर्म भरला नाहीये? आतापर्यंत फॉर्म भरला असता तर कळालं असतं तुम्हाला पैसे येतात का नाही. लोकांचे पैसे आलेत आणि आता तुम्ही फॉर्म भरताय. अगोदर मी सांगितलं होतं सर्वांना, ज्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे आणि ज्यांनी फोर व्हीलर त्यांचा व्यवसायच फोर व्हीलर आहे, पॅसेंजर आणणे नेणे तोच व्यवसाय, त्यांच्याकडे जमीन सुद्धा नाही काही नाही. सर्व महिलांनी फॉर्म भरा म्हणून सांगितलं. त्यांच्या नवऱ्याच्या नावावर फोर व्हीलर असू द्या, त्यांच्या कुटुंबातल्या कुठल्याही व्यक्तीच्या नावावर फोर व्हीलर असू द्या, फॉर्म भरा. अनेक फोर व्हीलर महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, त्यांना तीन हजार रुपये आले, चौदा तारखेला आले, आज सुद्धा तीन हजार रुपये आले. तुम्ही का बरं नाही फॉर्म भरला फोर व्हीलर वाले? ठीक आहे, चला फोर व्हीलर वाले फॉर्म भरा. आता जे राहिले असतील फॉर्म भरून घ्या. उत्पन्न प्रमाणपत्र लावा अडीच लाख रुपयाच्या आतमध्ये. चला किरणचा आहे, गंभीर आहे, आधार कार्ड नाव पत्ता चेंज अपडेट केलाय, मेसेज आला नाही तर सर माहेरचं नाव फॉर्म भरला तर चालेल का? बघा मी तुम्हाला पुन्हा सांगतोय, <coughs> जे कुठलं आधार कार्ड आहे त्या आधार कार्डवर फॉर्म भरा सध्याच्याला. जेव्हा अपडेट होईल तुमचा फॉर्म अजून पात्र अपात्र वेळ आहे त्याला, तोपर्यंत तुम्ही फॉर्म भरून घ्या. फॉर्म सर्वजण लवकर पटकन दिवशी भरून घ्या. जे राहिले असेल ताईंनो दादांनो, रात्रीला सकाळी रात्रीच्या बाराच्या नंतर फॉर्म सुरू, त्याला व्यवस्थित वेबसाईट चालते आणि सकाळी एक सात वाजेपर्यंत व्यवस्थित चालते, त्यामुळे तेवढ्या वेळेमध्ये जास्तीत जास्त फॉर्म भरायचा प्रयत्न करा. आणि ज्याने ज्याने वेबसाईटवर फॉर्म भरलेत साधारणतः आठ दिवसापासून सर्वांचे फॉर्म पेंडिंग दाखवतोय. सर्वांचे फॉर्मचं स्टेटस काय आहे दादांनो ताईंनो? पेंडिंग पेंडिंग स्टेटस आहे, चेक करून घ्या. पेंडिंग वाले सर अकाउंट बंद केलं आहे, बँकेला आधार कार्ड लिंक दाखवतोय, तुम्हाला काय करायचे? अकाउंट मी बंद केले आहे. काय म्हणते हे अंजना, सर अकाउंट बंद केलेलं आहे पण बँकेला आधार कार्ड लिंक दाखवले दाखवते, तुम्हाला काय करायचं? अकाउंट मी बंद केले आहे. काही नाही करायचं, तुमच्या अकाउंटला पैसे येऊन जातील ना. ठीक आहे, जे अकाउंट बंद केलेलं आहे ते जर आधार सीडिंग असेल तर पैसे त्याच्यावर येणार आहे, ते येणार नाहीत. मग तुम्हाला काय करायचं, ते अकाउंट आता पुन्हा चालू करायचे. ओके, चला <clears throat> sir फॉर्म अप्रूव्हल झाला आहे, एस एम एस नाही आला तर पैसे येतील का? आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नाही आहे. अप्रूव्हल झालेला आहे, एस एम एस नाही आला. <clears throat> बघा शेळके, तुम्ही जी कमेंट केलेली आहे ना, तर तुम्हाला आधार सीडिंग करावं लागणार आहे, त्याच्याशिवाय पैसे येणार नाही.
महत्वाचं, खूप महत्वाचं आहे तुमचं आधार सीडिंग. ते जर केलं तरच पैसे येणार आहे, अन्यथा त्या बँकेमध्ये पैसे येणार नाही. मग तुम्ही एवढी मेहनत करून काय फायदा होणार का? <coughs> मोस्ट इम्पॉर्टंट तुमचं आधार लिंक. बघा तुम्हाला साईडला मी दाखवलं सुद्धा, तीन तीन हजार रुपये प्रत्येकाला आलेले आहेत. चला, कोणत्या तारखेपर्यंत अप्रूव्ह वाल्यांचे पैसे आले समजेल का सर? बघा निलेश मस्के, तसं अजून त्यांनी काही सांगितलं नाही बरं का. तसं मुख्यमंत्री सुद्धा सांगितलं की जुलै महिन्याचे जे पैसे तुम्हाला येऊन जाते, ठीक आहे. परंतु आपल्याला एक दुपारची जो आपण व्हिडिओ घेतलाय त्या माध्यमातून एक दोन ऑगस्टचा जो मुलगा होता किंवा जी ताई होती दोन ऑगस्ट जिने कमेंट केली होती, त्यांनी सांगितले की दोन ऑगस्टला माझा फॉर्म अप्रूव्ह झाला होता, मला पैसे आलेले आहेत आज, ठीक आहे. म्हणजे मग तसं सांगता म्हटलं तर एक जुलै महिना, ऑगस्ट महिना स्पष्ट, परंतु शक्यता आहे जुलै महिन्याचे सर्वाधिक पैसे आलेले आहेत. तारखेपर्यंत अजून सांगता आलं नाही बरं का. काही जणांचे जुलै महिन्यातले आठ जुलैपासून फॉर्म काही पेंडिंग आहे आणि काही महिला वीस जुलैचे सुद्धा पैसे आलेले आहेत, असं सुद्धा झालेलं आहे. दोन ऑगस्टला सुद्धा एक कमेंट होती की सर मी दोन ऑगस्टला माझा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे तरी मला पैसे आले. मग तसं काही फिक्स तारीख नाहीये की या तारखेपर्यंत आले त्या तारखेपर्यंत नाही आले, एक अंदाज आपला होता तर ठीक आहे, <clears throat> अजून आले असतील तर सर्वांचं चांगलं आहे. सर आधारवर एक मेसेज आला, एक नाही आला, साईड तीन हजार आया है, बाकी लोगों का अभी मेरे नहीं आया. ठीक आहे, एक जण आलाय ना ते येतील सर्वांचे, म्हणजे काय येतील, बाकीचे सुद्धा येऊन जातील. मंगेश शिंदे सर पुणे जिल्हा नाही आले, पुण्याचे आलेले आहेत काही, तुमचे राहिले असतील ते येतील. अजून दोन दिवस वेट करा, कारण उद्याचा दिवस पैसे जास्त आहेत येणार आणि सतरा तारखेला तर सर्वाधिक पैसे येणार, त्यामुळे राहिलेले तुम्ही जेवढे सध्या live आहात तुमच्याकडे पैसे नसतील आले तर सतरा तारखेपर्यंत वेट करा, तुम्हाला पैसे येतील. आणि तुम्ही सध्या जेवढे live आहात ताईंनो दादांनो, आपला हा व्हिडिओ अत्यंत महत्वाचा असतो, त्यामुळे लाईक करा, जा लाईक नक्की करा, एक लाईक पटकन दिवशी देऊन टाकायचे सर्वांनी. एकोणावीस ऑगस्टला अप्रूव्हल झाला आहे, पैसे येतील का दादा? हो येतील, नरेश चौधरी येतील, पैसे सर्वांना येतील, ठीक आहे. मी तेच म्हटलंय, फॉर्म अप्रूव्हल झालाय, तीन हजार आले नाहीये, तर त्या सर्व महिलांचे प्रश्न आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. जे अकाउंट दिलं होतं त्यावर पैसे आले नाही आणि जे सीडिंग आहे त्यावर पैसे आले. हो ते सांगतो स्वप्नील सावंत, तुम्ही कुठलंही अकाउंट द्या, समजा तुम्ही एक अकाउंट दिलेलं आहे एसबीआयचं आणि पैसे आले तुमचे महाराष्ट्र ग्रामीण बँक, किंवा महाराष्ट्र ग्रामीण बँक अकाउंट दिले पैसे आले तुमचे कोटक महिंद्रा बँकेवर, झाले का? हो, कारण जी बँक तुमची सीडिंग आहे त्यावर पैसे नाही. तुम्ही कुठलीही बँक द्या, कुठलीही बँक टाका, जी बँकेवर तुमची सीडिंग आहे आधार त्यावरच पैसे येतात. अतुल म्हणतात सर मी महाराष्ट्र ग्रामीणचं महाराष्ट्र बँक ऑफ महाराष्ट्र अकाउंट दिलं आहे आणि सीडिंग पोस्ट खाते दाखवत आहे, तर पैसे पोस्ट खात्याला येऊन जातील. अतुल पैसे तुमचे पोस्ट खात्याला येऊन जातील बरं का, काळजी करू नका. ऑलरेडी सबमिट असं एरर येत आहे, काय करावं प्लीज सांगा. गणेश थोडं वेट करा, कसं की <clears throat> problem ऍपचा आहे, त्या साईटचा प्रॉब्लेम आहे, तुमचा नाहीये, ठीक आहे. थोडं उशिरा फॉर्म भरा किंवा सकाळी लवकर फॉर्म भरून घ्या.
इनॅक्टिव्ह झाला आहे अकाउंट. मीना कधी झालं इनॅक्टिव्ह? चला मग सीधे आधार सीडिंग करून घ्या, त्या बँकेमध्ये जा, आधार सीडिंग करून घ्या. बघा माहेरच्या नावाचं फॉर्म भरायला वडिलांचा आधार, वडिलांचा आधार कशाला लागतो बाबांनो? माहेरच्या तिथं लग्न झालं असेल तर विवाहित करा आणि मग जे काय डॉक्युमेंट लावायचे ते माहेरचे लावा, काय प्रॉब्लेम, पण विवाहित करा. फॉर्म माझा फॉर्म अप्रूव्हल झाला आहे पण मला पैसे नाही आले. संगीता सोनार, येतील पैसे तुम्हाला. <clears throat> भक्ती के साथ welcome welcome. चलो <clears throat> चला चला, लगे रहो लगे रहो, चलो. सर्वांच्या कमेंट घेतो मी, तुम्ही काळजी करू नका. तुमच्यासाठीच मी रेग्युलर लेक्चर घेतोय, रेग्युलर व्हिडिओ बनवतोय, कारण ग्रामीण भागातल्या महिला आहेत, अनेक महिलांना मला इतके फोन येतात आणि त्या फोनवरचे असे काही प्रश्न असतात महिलांचे, ते जर प्रश्न सरकार दरबारी मांडले तर सरकार सरसकट नुसते आधार कार्डवर तुम्हाला पैसे द्यायला तयार होईल. कळतंय का? खूप प्रश्न आहेत, खूप महत्वाचे अति प्रश्न आहेत ग्रामीण भागातल्या महिलांचे. <clears throat> त्यामुळे हा व्हिडिओ त्याच्यापर्यंत सुद्धा जाऊ द्या. लाईक सर्व आपल्या व्हिडिओला लाईक करत जा, सर्व आपले जे व्हिडिओ आहेत त्यांना लाईक करत जा. चला प्लीज सर सांगा ना काय प्रॉब्लेम झालाय. यश काय कमेंट घेतोय तुमची मी. चला मला कृपया कॉल करू नका, अनेक जण चालू असताना खूप कॉल येत आहेत. मला व्हॉट्सअपला काय जे बोलायचं तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करत जा, मी व्हॉट्सअपला रिप्लाय देऊन तुम्हाला देतो. ओके चला घेतोय घेतोय सर्वांचे पेंडिंग वाले घेतोय मी. सर ऑनलाईन अर्ज केल्यावर अंगणवाडीमध्ये जमा करावे लागते का? नगरपालिका येथे आहे, चार ऑगस्टला फॉर्म भरले होते, अजून पेंडिंग आहे. ओके बघा दुर्गेश, अंग तुम्ही ऑनलाईन भरलाय आणि तुम्हाला जर अंगणवाडी सेविका म्हणत असेल तर देऊन टाका, अन्यथा द्यायची अजिबात गरज नाही. पण जर त्या म्हणत असतील की ऑनलाईन फॉर्म भरलाय आणि तुम्ही द्या, तर ताईंनो नक्की अंगणवाडी सेविकाला देऊन टाका फॉर्म. ओके, नगर परिषद भरला असेल तरी बी अंगणवाडी सेविकेला फॉर्म देऊन टाका. त्या जर म्हणताय ना तुम्हाला द्या, तर नक्की शंभर टक्के अंगणवाडी सेविकेला फॉर्म तुम्ही देऊन टाका. ठीक आहे, चला. काल चौदा तारखेला फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे तर पैसे येतील का? बघा एक जुलै महिन्याचे अजून पैसे बाकी आहेत, मग तुमचे येण्याचे चान्सेस आहेत. सर बँकेला आधार कार्ड लिंक आहे पण आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नाही तर लिंक करावं लागेल का? गरज नाही पडत. ओके चला, आधार बँक लिंक आहे ना, संपला विषय. बँकेत लिंक असा तुम्हाला मोबाईल नंबर लिंक सांगितलंच नाही मी. हा बघा नेहा, नेहा बनकर तुम्ही जी कमेंट केली आहे म्हणजे तुमचा आधारचा स्टेटस चेक करायला आज थोड्या प्रमाणामध्ये तुमची साईट कमी जास्त चालू होते बंद होते, ठीक आहे, थोडा प्रॉब्लेम आहे, तर फक्त एकदा रिफ्रेश करा, एकदा रिफ्रेश करा, साईट सुरू होऊन जाते. बघा आधार स्टेटस चेक करायची साईट आहे ना ती थोड्या वेळ तुम्ही रिफ्रेश करा, एकदाच रिफ्रेश केली की चालू होऊन जाते. रिफ्रेश करा, एकदा रिफ्रेश करा, चालू होऊन जाते बरं का, चालू आहे ती. बघा रुपाली साळुंके तुम्ही जे कमेंट केली आहे फॉर्म अप्रूव्ह झाला आहे पण टेक्स्ट मेसेज आला नाही, येईल टेक्स्ट मेसेज सुद्धा येईल, काळजी करू नका. ओके चला.
चला, दीपक आहेत, त्यांनी कमेंट केली, सर आत्ताच पैसे आले जळगावचे. बघा जळगाववाले यांची कमेंट बघून घ्या, त्यांनी मग सांगितलं की आत्ताच जळगाववाल्याचे पैसे आलेले आहेत. ठीक आहे, चला सर पर्सनल अकाउंटचं पाहिजे रे का? हो, शक्यतो आहे. जॉईंट अकाउंटवर पैशाचा थोडा प्रॉब्लेम आहे आणि तसं महिला बालकल्याण आदित्य तटकरे सुद्धा पोस्ट केलेला आहे की जॉईंट शक्यतो जॉईंट अकाउंट नसावं, नसलंच पाहिजे. ठीक आहे, सेपरेट वेगळं अकाउंट आलं तर होईल. चला, वंशिका म्हणते केलं मी लाईक. ओके, तिन्ही वंशिकाने लाईक केले, ताईनो दादा तुम्ही सुद्धा सर्वजण आपला हा व्हिडिओ लाईक करून द्या. चला सर्वजण लाईक करून द्या, पटकन लाईक करा. धन्यवाद दादा माझी कमेंट घेतल्याबद्दल. Okay, welcome Naresh, welcome welcome. काय हरकत नाही, सर्वांच्या कमेंट घेतोय मी, सर्वांच्या कमेंट घेतो. फक्त तुम्ही माझं एक काम करा की लाईक करा आणि शेअर करून द्या हा व्हिडिओ. सर आधार सीडिंग सीडिंग केल्यावर लगेच पैसे भेटणार का? वेळ लागेल. बघा कुणाल रोकडे, तुमच्या अकाउंटला जर पाठवले असतील तर लगेच भेटतील. समजा तुमच्या अकाउंटला पाठवलेच नसतील तर मिळणार नाही. परंतु समजा आता चौदा तारखेला काही महिला आहेत त्यांच्या अकाउंटला चौदाला पैसे आले, परंतु त्यांचा आधार सीडिंग नव्हतं, त्यांना ते पैसे नाही मिळाले. ते जेव्हा आधार सीडिंग करत्यान, त्यांचा आधार जेव्हा ऍक्टिव्ह दाखवल त्याच्यावेळेस ऑटोमॅटिक ते पैसे त्यांच्या अकाउंटवर जमा होतील. कळतंय का? हा, माझ्या ताईने नाही दिले होते अंगणवाडीमध्ये फॉर्म, तरी पण आले तीन हजार, फक्त ऑनलाईन फॉर्म भरलेत. हो ना, मी तेच म्हणतोय तुम्हाला, गरज द्यायची नाहीये, परंतु त्या ताईला देऊन टाका, कारण त्यांना जर फॉर्म जमा करून ठेवायचे असतील आणि सरकार दरबारी दाखवायचे असतील तर हरकत नाहीये, द्या त्या ताईंना देऊन टाका, कारण त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. ओके, सांगली जिल्ह्याचे केव्हा येणार आहेत दादांनो? सांगली जिल्ह्याचे एकदम आले नाही अजून, येतील तुम्हाला, आले की मी कमेंट सांगतो तुम्हाला. सर आपण ज्या अकाउंट बंद केले आहे त्याला लिंक दाखवत आहे आणि नवीन अकाउंटला आधार कार्ड लिंक करून घेतल्यास चालेल का? चालतं ना, नवीन अकाउंटला सुद्धा आधार लिंक करून घ्या, चालतं. किंवा जे बंद पडलेलं आहे एकदा त्या बँकेत जा, माझं अकाउंट बंद पडलेलं आहे ते मला चालू करायचं आहे, मग प्रोसेस काय विचारा, ते एक फॉर्म देतील, तो फॉर्म भरून घ्या, काही ड्यू लावतील त्या ठिकाणी थोडा ड्यू भरून द्या, किंवा काही जे असेल त्यांची फीस तेवढी भरून द्या, काही जास्त फीस नसणार, नॉमिनल फीस असणार आहे. एकदा त्या बँकेमध्ये जा आणि त्याच्यानंतर मग ते जर काही प्रॉब्लेम होत असेल तर मग नवीन अकाउंट पोस्टाचं खोलून घ्या, पोस्टाचं नवीन अकाउंट खोलून घ्या तुम्ही सर्वजण. ठीक आहे, बघा एक कमेंट आहे यांची, प्रसाद येवले आहेत, सातारा जिल्ह्यातील खटाव तालुका आहे, या तालुक्यामध्ये अनेक महिलांना पैसे आलेले आहेत. बघा आता ज्यांचे फॉर्म भरले, ज्यांचे अप्रूव्हल झाले, ज्यांचे पेंडिंग आहे, ज्यांचे रिव्ह्यू आहेत, तर त्यांचे तुमचे सत्तावीस तारखेला पुन्हा पैसे, सत्तावीस ऑगस्टला पुन्हा तुम्हाला पैसे येणार आहेत. आणि सत्तावीस पर्यंत तुमचे पुन्हा फॉर्म जर पात्र झाले नसतील तर मग तुम्हाला सप्टेंबर महिन्यामध्ये साडेचार हजार रुपये येणार आहेत. ठीक आहे, चला.
सातारावाले आता कमेंट केली होती कोणीतरी साताऱ्याची, तर सातारा जिल्ह्याचे पैसे आलेले आहेत, चेक करून घ्या. ओके, चला सातारा जिल्हा तुमचे पैसे आले. आपला हा व्हिडिओ महत्वाचा आहे, लाईक करून द्या, सर्व लाईक करा आणि शेअर करत जा, जास्तीत जास्त शेअर करत जा. ओके, चला फॉर्म ऑलरेडी सबमिट केला आहे, असं एरर येत आहे, काय करावं प्लीज सांग. संजय गणेश सध्या क्षीरसागर काही करू नका, आता भरूच नका फॉर्म. सकाळी डायरेक्ट लवकर उठा, एक सहा वाजता उठा आणि फॉर्म भरून घ्या, त्यावेळेस तुमचे जे फॉर्म आहे ते संपूर्ण चालतील. ओके, हा ठीक आहे, ठीक आहे. हा, आणि बँक बँक तुमचे आधार लिंक असेल तर त्याच बँकेमध्ये पैसे यायला बरं का, अन्यथा दुसऱ्या बँकेमध्ये तुमचे पैसे येत नाहीयेत. ठीक आहे, चला. जळगाव जिल्ह्यामध्ये वरणगाव एक गाव आहे, चला कुठे गाव वरणगाव, तिथे भरपूर जणांना पैसे आले. ओके, चला जळगाव जिल्ह्यात दीपकने कमेंट केली आहे की त्या गावामध्ये सुद्धा पैसे आलेले आहे. आधार कार्ड ऍक्टिव्ह आहे. चला जिल्ह्यानुसार येत आहेत का सर? बघा काही जिल्ह्यामध्ये आलेत, परंतु त्याच जिल्ह्यातल्या काही भागामध्ये आलेले नाहीयेत, काही भागात आलेले आहेत, असं सुद्धा झालेलं आहे. तसं कन्फर्म आपल्यापर्यंत नाहीये, कन्फर्म डिटेल तुम्हाला नाही सांगता ना की जिल्ह्यामध्ये कुठल्या भागाला आहेत. आता एक जिल्हा आहे, त्या जिल्ह्यामध्ये जेवढे तालुके असतील त्यातल्या काही तालुक्याला आलेले आहेत, त्या तालुक्यामधले बी काही गावाला आलेले आहेत, काही गावाला आले नाहीत, असं सुद्धा झालेलं आहे बरं का. सर आमचे धुळे तालुक्यात बाकीचे पैसे आलेत पण आमचे आले नाहीत, येतील. मनोज राजपूत तुमचे सुद्धा पैसे येतील धुळे तालुक्यावर. चला धुळेवाले जे आहेत तुमचे पैसे येतील. ताईनो दादानो सर्वजण आपला हा व्हिडिओ अत्यंत महत्वाचा आहे, सर्वजण या व्हिडिओला लाईक करून द्या. ओके, चला कमेंट घेतोय, लक्षात असू द्या तुमचे पैसे कधी येतील. शेअर केले म्हणता मी वंशिका, ओके welcome. Vanshika यांनी ज्या कमेंट आहेत त्यांनी सुद्धा शेअर केलेला आहे, तर कृपया तुम्ही सुद्धा आपला हा व्हिडिओ शेअर करा सर्वांना. तुमच्या सर्वांच्या sir P P M P M आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असेल तर पैसे मिळतील का? हो, तुम्ही पीएम किसानचे पैसे येत असतील तुम्हाला सहा हजार रुपये वर्षाला आणि नमो शेतकरीचे वर्षाला सहा हजार रुपये येत असतील तरीही तुमच्या अकाउंटवर पैसे येणार आहेत, त्याची काळजी करू नका. ठीक आहे, तुमच्या अकाउंटवर नक्की पैसे येणार आहेत. दादा फॉर्म भरलाय पण ओटीपी नाही आलाय, प्लीज सांगा काय करू? सध्या काहीच ना करू माने, ओटीपी येऊन जाईल, एक उद्याच्याला ट्राय करून घ्या. ओके सर, जिल्हा बुलढाणा तालुका मोताळा पोपळीचे पैसे आलेत आहे. ओके ओके, चला चला श्री घेतोय तुमची कमेंट घेतोय. श्री सर माझी कमेंट घ्या. ओके, तुमची कुठली कमेंट आहे मला बघू द्या. श्रीवाले कुठे गेले श्री? हा सर अकाउंट ऍक्टिव्ह नसेल तर बँकेत जाऊ की न्यू पोस्टाचे अकाउंट ओपन करू? बघा अकाउंट ऍक्टिव्ह नसेल किंवा तिथं आधार सीडिंग दाखवत नसेल तर पोस्टाचं नवीन अकाउंट खोलून घ्या, कारण ते लगेच साधारण दोन दिवसामध्ये तुमचं आधार सीडिंग होऊन जातं पोस्टामध्ये. ठीक आहे, चला मी आता इथं थांबतोय. दादांनो ताईंनो हा व्हिडिओ महत्वाचा आहे, फक्त तुमचं आधार सीडिंग अकाउंट असलं तरच तुम्हाला पैसे येणार आहे, अन्यथा गव्हर्नमेंटने तुम्हाला चौदा तारखेला पैसे तुमच्या अकाउंटवर पाठवलेत, अनेक महिलांना आले नाहीत आधार सीडिंगमुळे, पंधराला पाठवले आले नाहीत, तरी गव्हर्नमेंट आता अजून सुद्धा तुमच्या सो काय करतंय, जे काही अधिकारी लेवल आहेत, नगर परिषद असेल, मनपा असेल, पंचायत समिती असेल, तहसील कार्यालय असेल, तिथून तुम्हाला कॉल करताय अधिकारी की बाबांनो, ताईंनो, दादांनो, हा तुमचा नंबर आहे, या अकाउंटवर पैसे पाठवलेले आहेत, तुमचं आधार सीडिंग नसल्यामुळे पैसे आले नाहीयेत, तर त्या ठिकाणी तुम्ही आधार सीडिंग लवकर करून घ्या, तुम्हाला पैसे येतील. ओके, चला सर्वजण लाईक करून द्या, पटकन दिशे लाईक करा. जेवढे लाईव्ह आहेत दादांनो ताईंनो पटकन लाईक करून द्या. ओके, चला थांबतोय मी, उद्या आपण भेटूया.